2 वर्षापूर्वीच्या गारपीटग्रस्त वंचित शेतकऱ्यांना अजून अनुदान नाही. पारध येथील काही शेतकरी दुबार पेरणीच्या तयारीत पावसाने दांडी मारल्यामुळे भोकरदन तालुक्यातील पारध येथील गारपीटग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले असून त्यांनी आतापर्यंत 3 वेळेस कागदपत्र जमा केले. पारध येथील शेतकऱ्यांना गारपिटीने चांगले झोडपल्याने उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. अधिकाऱ्यांच्या कामचुकार प्रवृत्तीने काही शेतकऱ्यांवर अन्याय झालाय. गारपिटीने झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांना आतापर्यंत 3 वेळेस कागदपत्र देऊन सुद्धा जे वंचित शेतकरी आहेत त्यांना अजून सुद्धा गारपिटीचे अनुदान मिळाले नाही. परंतु कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्या गेल्यामुळे आज परत एकदा तहसीलदार कार्यालय येथे नायब तहसीलदार अमोल पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देताना शेतकरी सागर देशमुख, चेतन देशमुख, सागर श्रीवास्तव उपस्थित होते. या संदर्भात सागर देशमुख, सामाजिक कार्यकर्ते, पारध येथील 2023-24 मध्ये गारपीट झाली होती. त्यामधल्या काही शेतकऱ्यांना गारपिटीचा अनुदानाचा मोबदला मिळाला, पण राहिलेले शेतकरी अजून सुद्धा अनुदानापासून वंचित आहेत. पण ऐन पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोबदला मिळायला हवा. जर येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही तर तहसील कार्यालय येथे उपोषण करण्यात येईल. तसेच यावेळी अमोल पाटील, नायब तहसीलदार, पारध येथील 78 शेतकऱ्यांचे VK number generate झाले आहेत. येणाऱ्या 15-20 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना अनुदान हे त्यांच्या खात्यात जमा होईल व राहिलेले काही शेतकरी यांचा सुद्धा लवकरच VK number generate करून अनुदान जमा करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. जी न्यूज रिपोर्टर हरिबोराडे, ZEE India 24 Taas, जालना.